मित्रांनो जय शिवराय. आणि पहिले विचारू, जेवण केलं सकाळपासून?
नाही केलं बाबा जेवण नाही सकाळपासून, काय नाही काय नाही, फक्त चाय पेली.
बर, दुपारी जवळपास 1 ते 1.5 तास बसलेलो होतो लखन जवळ आणि लखनचा पायरा हा माहिती होता मला, पण खरंच लखनमध्ये ते वासरू तग धरल का?
टाकून
कारण की ज्या पद्धतीने लखन पळाला गटात, सेमीत आणि फायनलला, तर खऱ्या अर्थाने कुठेतरी वासरानं आज मोठ्या प्रमाणात साथ दिली लखनला. काय सांगशील?
चांगली गाडी पळाली, वासरू बी चांगलं चिकट होतं, म्हणजे वासरू हटत नव्हतं आणि बैलाला पण सोपी होती.
हा हा
बैलावर सेमी आणि फायनलला गाडी टाकली होती बैलावर, कारण की म्हणलं वासराला सुचायचं नाही, आपला बैल गटाला कमी पळेल पण सेमी आणि फायनलला बैल लय पळतो.
हम्म हम्म लखनविषयी काय सांगशील? काय सांगायला तर सांगायला तर त्याच्या बाबतीत कमीच आहे, पण जे लखनने साध्य केला, हा
लखन आज आपलं त्याने म्हणजे असं काहीच ठेवलंच नाही आपल्याला की बाबा अपेक्षाच नाही ठेवली त्याने, एवढं हे केलं त्याने आज.
सगळं काही दिला.
हो आज म्हणजे माझा जीव असा कुठे, मी घरी फोन नाही केला ना कुणाला घरचा फोन यायचं, कुणाचं काय कुणाचंच काय बघितलं नाही आज, फक्त आज एकमेव आपलं.
काय हा चार दिवसापूर्वी मुलाखत घेतली होती गोठ्यावरती, त्याच दिवशी आवीने सांगितलं होतं की भाऊ मी घराकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे, कुटुंबाकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे, त्या मुलाखतीत जाऊन आवर्जून त्याच्यात बघा. आणि मी याच्यासाठी चप्पल सुद्धा सोडलेली आहे, म्हणजे एखादं मोठं मैदान आलं की त्याच्यासाठी काहीतरी त्याग करतो.
हो
काय चपलीचा त्याग केला होता?
चेपलीचा टॅक म्हणजे आपण मंदिरात गेलो होतो एका मारुतीच्या मंदिरात, आणि तिथं एकच बोललो होतो, म्हणलं देवा आपल्याला वाशिमचा नंबर होते फक्त, त्या एका मैदानासाठी सोडली होती.
हम्म हम्म हम्म
तर त्याच दिवशी फॉर्च्युनरचं मैदान पडलं, ओपनचं पडलं होतं.
बर
त्या दिवशीपासून म्हणलं आता जाऊ द्या, ते फॉर्च्युनरच्या मैदानाला आहेच किती टाईम, महिनाभर आहे, तोपर्यंत घालायचीच नाही.
हम्म हम्म हम्म
मग तिथून घातलीच नाही. मग म्हणजे 8 दिवस राहिले होते समजा, मी फोन केला होता, म्हणजे असे लोक म्हणायचे काय पायरा केला, काय असं केलं, आम्ही कोणाला पायरा बी सांगितला नाही.
हम्म
मी म्हणलं घातला इकडला घातला तिकडला असं करून, पण नंतर मग दुसऱ्या दिवशी कळालं ना सगळ्यांना पायरा, तर त्या दिवशी म्हणायचे हे त्या बैलावर काय होत नाही, ते बाहेर जाणार.
हम्म बर,
पण मी त्यांना एकच सांगितलं होतं, म्हणलं ज्यादा तर नाही पण 1 किंवा 2च करणार.
आता हा विश्वास पाहिजे समोरच्या वासरावरती.
वासरावरचा विश्वास नाही, आपला बैल घेऊन जाणार आहे, शहाणा बैल आहे.
हम्म
म्हणजे असं वासरू आज समजा 2-3 फेऱ्याचा जरी वासरू त्याच्या गळ्यात येतोय त्याच्या,
लखन सिद्ध केला आज, संपलं नाही, संपलं नाही,
आज सिद्ध म्हणजे सगळं संपलो नाही आणि संपणार पण नाही.
संपणार नाही. कसं उत्तर देशील? कारण बऱ्याच चुकीच्या कमेंट होता.
नाही नाही, कमेंट बऱ्याच चुकीच्या होत्या.
आज कोणी त्याला गिनतीत बी धरलं नसेल की एक नंबर करेल म्हणून.
आणि नाही नाही, आज गिनतीत म्हणजे सगळ्यांच्या नजरा दुसरीकडं वेगळीकडे नजरा होत्या.
हा हम्म
आणि संभाजीनगरवाल्यां म्हणजे मी खुद बैलच संभाजीनगरचा आहे, काही लोक आपल्या इकडले पण म्हणले तर हे ते म्हातारा झाला म्हणले, किती पळते म्हणले ते.
हा हम्म बर, काय कारण होतं म्हणायचं?
म्हणायचं कारण म्हणजे कसं असते, काही लोकांचं चांगल्यासाठी असते तर काही लोक ह्याच्या वास्ते असते. तर मला एकच म्हणायचं, जे जे लोक म्हणतात का त्यांना ते परफेक्ट उत्तर देणार आपल्या भागात.
नेमकं त्याच्या मागचं कारण काय? बैल इकडे कमी पळत होता म्हणून?
मध्ये एक आपल्या गोट्यावर लंपीचा आजार चालू होता, तर एक महिना बैल इकडे थांबला.
हम्म.
आपण जास्त दिवस इकडे थांबत नाही, आपल्या बैलाला पाणी सूट होत नाही इकडं आणि सगळ्या गोष्टी म्हणजे नाही का थंडीचं याचं वातावरण असते ना, तर बैलाला सर्दी होते आणि बैल लगेच गुंगून जातोय, बैल असा फ्रेश राहत नाही या भागात, म्हणून जास्त दिवस थांबत नाही आपण.
हम्म. हम्म. बर. हम्म.
लय झाले 2-4 दिवस इकडे थांबायचं, लगेच घरी जायचं.
आता किती दिवसानंतर पळवला?
बैल आता त्या ह्याच्या सातेवाडीत पळाला होता, त्याच्यानंतर आता इथं पळाला.
बर. गाडीवर किशोर भाऊ होते. किशोर भाऊ जास्त आता सध्या गाडीवर दिसत नाही या भागात. आणि आज बऱ्याच दिवसानंतर सातेवाडीच्या मैदानात होते किशोर भाऊ?
नाही तसं किशोर भाऊ आहे ना, हं सातेवाडीत किशोर भाऊ नव्हते, काय ते जरा काम होतं त्यांना, त्याच्यामुळे नव्हते ते.
सातेवाडीच्या मैदानात होते का? हा. हम्म. पण आज बऱ्याच दिवसानंतर लखनच्या गाडीवरती बसले आणि कुठंतरी हा.
नाही नाही, ते ड्रायव्हर आमचं फिक्स आहे. बऱ्याच दिवसांना असं काय नाही, सेकंदला असो कुठे बी असो ड्रायव्हर आमचं फिक्स आहे.
हम्म.
किशोर ड्रायव्हर असेल तर बैल हाणायचा, नाही तर राहिलं.
सर्जाच का निवडला?
सर्जा निवडला म्हणजे आमचे कैलास भाऊ हिवाळे आहेत, त्यांनी म्हणले भाऊला फोन केला होता, भाऊ म्हणले भाऊ तुम्ही आपण हे बैल आणा, बैल लापट आहे.
कारण लखन म्हटलं. हा. हम्म.
मग कैलास भाऊ म्हणले हाणायचा, तर मग भाऊने म्हणले बोलवून घ्या त्यांना फेऱ्याला. फेरा टाकला होता तर गाडी चांगली पळाली होती, म्हणजे हटत बिटत नाही.
हम्म.
लोक म्हणले तर ते तरंगत पळालं असं पळालं, पण गाडी हटली नाही ती गाडी लय जाम.
काय नाव त्या मालकाचं?
मालकाचं नाव माहिती ना, पण सर्जा बैलाचं नाव आहे.
आज फॉर्च्युनरचे मानकरी झाले. स्वप्नात विचार केला होता की फॉर्च्युनरचा मानकरी लखनच्या निमित्तानं होईल.
<laughs>
भाऊचा फोन आला, भाऊचा फोन येऊन गेला.
होणार म्हणून आपल्याला विश्वास होता. हा येऊन गेले, मोठ्या भाऊचा पण आलता आणि लहान्या भाऊचा पण आलता.
हा. काय काय म्हटले?
काय नाही, मलाच म्हणले तुझं खूप खूप अभिनंदन.
हा. एक पद्धतीने दिवाळी साजरी होणार आहे, कारण आपण बघितलं मनोहर भाऊच्या इथं सर्जेराव भाऊच्या मुलीचं लग्न आहे आणि त्या लग्नाच्या निमित्तानं ते कामात आहे. दोघंही भावंड आज मैदानात नाही, पण आवीने कुठेतरी नियोजन घट्ट करून आणि ज्या पद्धतीने गट असेल, सेमी असेल, फायनल असेल, बैलाचं नियोजन केलं, गाडीचं नियोजन केलं, ते वेगळं होतं.
नाही, एक म्हणजे आमचं मी आणि किशोर भाऊ आलते तिकडनं, दोघं जण आलो.
हम्म. हम्म.
आणि आपले इथले सहकारी म्हणजे गणामामा आहेत, आमचे हनुभाऊ, तिथले मित्रमंडळ, परत आता मुळशीहून आमचं मोसीमबाई आलं.
हम्म. हम्म.
ते म्हणजे आपल्या बैलासाठी आवर्जून येते सगळेजण आणि भरपूर सहकार्य करते.
बरोबर.
आता मी कुठेतरी सेवा बिवा देतो समजा थोडंफार चुकलं की, पण ते समजून घेतात आपला लहान भाऊ असल्यामुळं.
हम्म. कसं प्रेम मिळतं इकडं आता?
नाही, प्रेम सगळे देतात आपल्याला. मी एवढा मी माझ्या याने ना मी थोडंसं बैल ज्या म्हणजे वेळ आपल्याला फक्त 5 मिनिटाचा असतो, तेवढ्या जागेत मी शिवी पण दिली तरी सगळे आपलं म्हणून घेऊन जाते ते.
गॅप ठेवून येता तुम्ही. हम्म. हम्म. नाही, ह्या भागातल्या लोकांचं प्रेम कसं मिळतं?
लय भारी एकदम. मला आता यांचं म्हणजे अनुभवाचं यांचं भरपूर प्रेम आहे. असं याच्यागत नाही असं की बाबा ते वयाने मोठे आहेत किंवा हे आहेत, माझ्या वडिलापेक्षा कितीतरी मोठे असतील, पण त्यांना पण मी असं लेकरागत हे करते मला त्यांनी.
हम्म. बर, जास्त काही घ्यायला नको, कारण गोठा आपल्याला लांब नाही, गोठ्याच्या जवळच आहे. फॉर्च्युनर आल्याच्या नंतर प्रॉपर मुलाखत घेऊ, फॉर्च्युनर मध्ये बसून मुलाखत घेऊ आणि मालकाची घेऊ. इथंच संपूया आणि शुभेच्छा देऊया सर्जेराव भाऊ, मनोहर भाऊ आणि स्पेशली आवीसाठी शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.